हाय नमस्कार मित्रांनो, मी Mahesh नचरे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता माझ्या हातामध्ये चांगले इक्विपमेंट्स आले, म्हणजे एक छानसा कॅमेरा मला गिफ्ट भेटला आहे, दिला आहे. तर त्या कॅमेऱ्यातून फर्स्ट व्हिडिओ काढतो आहे, ट्रायल आहे, तर समजून घ्या. ह्यापुढे असेच व्हिडिओ येत जातील. माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे तुम्ही व्हिडिओ बघता लेफ्ट साईडला बघा सबस्क्राईबचं बटन आहे, ते तुम्ही क्लिक करा आणि माझ्या चॅनलचं ग्रोथ होऊ द्या. माझ्या फॅमिली तुम्ही ॲड करतो. मित्रांनो, आता चाललो ठाणा मार्केटला, थोडं बहुत तलावपाली इकडचे तिकडे शनचित्र चिपायला भेटलं तर टिपतो. तसं बनत राहा. धन्यवाद, thank you. मित्रांनो, ह्या हे आमचं तीन केला जातो ना, तिथे एक बडी जागा होती, खूप छानसं गार्डन बनवलं आहे वॉकिंगसाठी. तिथं खूप छान सकाळचं मॉर्निंगला वॉक करायला खूप खूप जण येतात तिथे. हिरवळ आहे आजूबाजूला. इकडे बघा सोसायटी आहेत. तर आता हा रोड जातो सीधा गार्डन, म्हणजे आतमधला स्पेस आहे, थोडं होतं बनवला छान. तो तीनात केला जातो. इथून आपण चालत चालत जाणार आहोत तलावपाली मार्केट, थोडंसं तिकडे फिरणार आहोत. तिथून मग डायरेक्टली घरीच. छान आहे इक्विपमेंट्स. हा कॅमेरा आहे मित्रांनो. कॅमेरा घ्यायचं माझं स्वप्न होतं, घेऊया घेऊया घेऊया. तर आता हा कॅमेरा माझ्या हातामध्ये आला आहे. जेवढं होईल शक्य तेवढं मी व्हिडिओ काढत राहीन आणि काहीतरी नवनवीन दाखवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन माझ्या कॅमेऱ्याच्या मार्फत. अशी विनंती करतो. मित्रांनो, हे ठाणा मार्केट आहे ते. तर मग थोडं बहुत जे व्हिडिओ काढता येतील तेवढं काढण्याचा प्रयत्न केला होता मी मार्केटला, कारण की फर्स्ट टाईम या मी कॅमेऱ्यामधून मला एवढं म्हणजे एपिसोड स्पीड झालं, म्हणजे असं लाज वाटलेलं की काय बोलू, कसं व्हिडिओ काढेल, लोकांचं काय रिएक्शन असेल. कारण की अजून मोबाईलचं हॅबिट ठीक आहे, मोबाईल सगळेच वापरतात, सगळेच पटकन व्हिडिओ काढतात, पण मी कॅमेऱ्यातून व्हिडिओ काढणार हा माझ्यासाठीच मोठ्या अभिमानाची गोष्ट होती. Thank you so much. त्यांनी कॅमेरे घेण्यासाठी मला स्फूर्त अशी घोषणा केली की तू घेच, म्हणजे एक मोटिवेशनल केलं मला. माझे मित्र आहेत, माझे काही कुटुंबातले फॅमिलीमधले मेंबर आहेत, सगळ्यांचा आभार मानतो मी. आणि ह्यापुढं जितकं व्हिडिओ करता येईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि प्रयत्न नाही करणारच आहे, कारण की कॅमेरा घेतला म्हणजे व्हिडिओ आता आलाच पाहिजे. आता मेन श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण असतात, गणपती आहे, दिवाळी, दसरा, खूप आहे. तर मित्रांनो, भेटू असंच व्हिडिओला बनत राहा. तुमचा बाप आहे म्हणतात ना, तर धावतोय मी. स्टॅबिलायझेशन बघा, मी जेव्हा मगाशी संध्याकाळी निघालो तो बारा तर सहा वाजले होते, आता वाजलेत आठ आणि आठ वाजताचा तोच गार्डन आहे जिथून मी पहिली व्हिडिओ काढलेली, माझा प्रोमो दिलेला. तर बघा असा व्ह्यूज आहे इथे. हा तोच गार्डन आहे जो वॉकिंगसाठी, मॉर्निंग वॉकसाठी येणार इथे गर्दी असते तीच आहे. पण आता नाईट व्ह्यूसाठी कसं दिसतं बघा तुम्ही, खूप छान आहे. बाजूला रोड आहे तिकडे.